तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
माझ्यावर येत असलेल्या अविश्वासाचे नेमके कारण काय? हा अविश्वास योग्य पद्धतीने येत आहे का? या संदर्भात मला सविस्तर माहिती देण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी पिंपळगाव काळे सरपंच उषा सुरेश चोखंडे यांनी जळगाव जामोद तहसीलदारांकडे लेखी निवेदन सादर केले आहे. गावात सुरू होणाऱ्या दारू दुकानाला ना हरकत प्रमाणपत्र दिले नाही, त्यामुळे सरपंच चोखंडे यांच्या विरोधात राजकीय दबावापोटी पिंपळगाव काळे ग्रामपंचायतमध्ये अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आपल्यावरील अविश्वास प्रस्तावाच्या विरोधात उषाताईंनी स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयासमोर एकवीस जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. पिंपळगाव काळे ग्रामपंचायतच्या विकास निधीत करोडो रुपयाच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यासाठी व दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालखंडातील भ्रष्ट सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी यांची चौकशी करून यांच्यावर दंडात्मक कार्यवाही व्हावी यासाठी दिनांक सोमवार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पा पंचवीसपासून ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव काळे समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.